नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता काय झालं आहे की बऱ्याच भागामध्ये जी कांद्याची रोपं टाकलेली आहेत ती रोपं पूर्णपणे जळून चाललेली आहेत किंवा गेलेली आहेत. तर कोणाला खरेदी करायचं असेल रोप तर आपल्यापाशी रोप अवेलेबल आहे. तर व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देण्यात येईल की कशा पद्धतीने कोणत्या व्हरायटीचं आहे, किती रुपयाला रोप आहे किंवा किती रोप आहे. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की साधारणपणे 3 किलो रोप आपण टाकलेलं आहे. रोप देखील आपल्यापाशी भरपूर प्रमाणामध्ये रोप आहे. जो आता आपण प्लॉट बघत आहोत या प्लॉटला दुसरा रोप आणखी आहे. हे रोप विक्रीसाठी रोप आहे आपल्यापाशी. साधारणपणे 3 किलो रोप आपण टाकलेले आहे. आणि व्हरायटीचा जर विचार केला आपण तर पंचगंगा या व्हरायटीचं रोप आहे. रोपाची क्वालिटी आपण बघू शकता की कशा पद्धतीने रोपाची क्वालिटी, अशा पद्धतीने क्वालिटी, कसल्याही प्रकारची याच्यावरती रोग नाही किंवा पीळ पाडलेला नाही. पांढऱ्या मुळ्या देखील बघू शकता आणि गाणा देखील बघू शकता की कशा पद्धतीने याचा गाणा आहे. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे जर विचार केला आपला तर साधारणपणे 30 फूट लांबीचा वाप आहे. अशा प्रकारे 15 वाप आहेत आपले. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर द्या की जेणेकरून आम्ही आपल्याला संपर्क साधू. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने रोपं मिळत नाहीत. आता काय झालं आहे की बऱ्याच भागावरती रोपं पूर्णपणे वाया गेली आहेत. तुरळक शेतकऱ्यांपाशी आता आपल्यापाशी रोपं उपलब्ध आहेत. तर कोणाला खरेदी करायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.